पिंपळगाव बसवंतमध्ये chandukaka saraf यांचे भव्य दागिन्यांचे प्रदर्शन, खरेदीवर खास ऑफर्स आणि बक्षिसांची मेजवानी. पिंपळगाव आणि परिसरातील दागिन्यांच्या प्रेमींना यंदा खास संधी उपलब्ध झाली आहे. बारामतीची सुवर्णपेढी म्हणून ओळखले जाणारे chandukaka saraf यांच्याकडून वीस ते तेवीस जून दोन हजार पंचवीस दरम्यान भव्य सोने, चांदी आणि हिऱ्यांच्या दागिन्यांचे प्रदर्शन आणि विक्री मेळा आयोजित करण्यात आला आहे. हे प्रदर्शन बँक रोड, बँक ऑफ इंडियाजवळ पिंपळगाव बसवंत येथे भरवण्यात आले असून त्याचा उद्घाटन सोहळा दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे, आमदार दिलीप काका बनकर व माजी सरपंच भास्करराव बनकर आणि मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. या प्रदर्शनात ग्राहकांसाठी अनेक आकर्षक सवलती व बक्षीस योजना राबवण्यात आल्या असून त्यामध्ये हिऱ्यांच्या दागिन्यांवर शंभर टक्केपर्यंत घडणावळ सवलत, सोन्याच्या दागिन्यांवर दहा टक्के घडणावळ सवलत, तर दोन हजार व त्यापेक्षा अधिक गुंतवणुकीवर मोफत चांदीचे नाणे असून जुन्या सोन्याच्या दागिन्यावर झिरो टक्के घट, शिवाय रुपये तीस हजार व अधिक खरेदी करणाऱ्या ग्राहकांना ज्युपिटर बाईक जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. त्यामुळे या संधीचा पुरेपूर लाभ घ्यावा असे आवाहन chandukaka saraf यांच्या वतीने तसेच या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या खासदार भास्करराव भगरे व आमदार दिलीपराव बनकर यांनी केले.
एकशे अठ्ठ्याण्णव वर्षाची परंपरा असलेली बारामती येथील अ, chandukaka saraf या सुवर्णपेढीचं प्रदर्शन पिंपळगाव नगरीमध्ये भरतं आहे आणि या निमित्ताने उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिलीप काका असतील, आदरणीय भास्कर नाना, आम्ही सर्व या कार्यक्रमाला आलो आहे. मी सर्वप्रथम या प्रदर्शनाला आप-, आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि सध्याचं युग हे फॅशनेबल युग आहे, परंतु त्यामध्ये आज सोन्याच्या किमती या गगनाला भिडलेल्या आहे आणि अशा परिस्थितीमध्ये, अ, chandukaka saraf की एकशे अठ्ठ्याण्णव वर्षापासून या सुवर्ण व्यवसायामध्ये आहेत. वेगवेगळ्या प्रकारची, अ, दागिने ही पिंपळगावकरांसाठी त्यांनी प्रदर्शनाच्या निमित्ताने ठेवलेली आहे. मी पिंपळगाव नगरीतील सर्वच, अ, महिला भगिनी असतील किंवा आजूबाजूच्या सर्व खेड्यातील नागरिकांना या निमित्ताने आव्हान करतो की आपणही या प्रदर्शनाला भेट देऊन, अ, चोख सोनं किंवा विश्वासपूर्ण गुणवत्ता या सगळ्यामध्ये नाव मिळवलेल्या या पिढीला, अ, प्रद-, या पिढीने आयोजित केलेल्या प्रदर्शनास आपण भेट द्यावी ही विनंती या निमित्ताने करतो.
chandukaka saraf या बारामतीच्या जुन्या पिढीने एकशे अठ्ठ्याण्णव वर्षाची परंपरा असणारी ही सोन्याची पिढी पिंपळगावसारख्या शहरात आलीत आणि त्याचं प्रदर्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्या प्रदर्शनाच्या निमित्ताने सर्वच आम्ही प्रमुख अतिथी म्हणून खासदार या दिंडोरी मतदारसंघाचे भास्कररावजी भगरे सर असतील, या गावचे माजी सरपंच भास्कर नाना असतील, सरपंच असतील, सर्वच पाहुण्यांच्या या ठिकाणी आपण सुरुवात त्या ठिकाणी केली. निश्चितच बारामतीकरांनाच एक परंपरा असल्यामुळं आणि एकशे अठ्ठ्याण्णव वर्षाची chandukaka saraf ही पिढी आहे, तिचं पिंपळगावमध्ये त्या ठिकाणी स्वागतच आहे. आणि आपले जी क्वालिटी आणि क्वांटिटी आपण म्हणतो ती खूप महत्त्वाची आहे. आपण जर सर्वसामान्य जनतेपर्यंत, महिला भगिनींपर्यंत, पुरुषांपर्यंत पोहोचले, कारण सोनं हे अस्सल चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट त्यातलं असतं, त्यातली तुम्हाला सर्व माहिती आहे. परंतु लोकांपर्यंत माहिती झाल्यानंतर निश्चित त्याचा पण उपयोग होणार आहे. आणि तेरा पिढीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आतापर्यंत तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न निश्चित आपण केलेला आहे. तिथून पुढच्या काळामध्ये या पिढीच्या माध्यमातून या राज्यामध्ये आणखी शाखा त्या ठिकाणी निघून सर्वसामान्य जनतेपर्यंत कसं ही पिढी पोहोचेल हीच अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आपल्या या पिंपळगावमध्ये आलेल्या पिढीला बनकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.